बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा आणि सर्वांना आवडणारं असं आज मस्त आणि अगदी सोपं टेस्टी असं गावरान लोणचं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघूयात. चला तर मग बघूयात हे अगदी सोप्या पद्धतीचं आणि झटपट बनणारं लोणचं बनवायचं कसं. त्यासाठी मी इथे अशा या कैऱ्या कच्च्या घेतल्या होत्या आणि त्याचे बारीक असे काप करून आपल्याला घ्यायचे आहेत. हे लोणचं अगदी घरच्या साहित्यामध्ये बनलं जातं. यासाठी मी एक वाटी इथे लसूण सोलून घेतला होता, आपल्याला चवीनुसार लागणार आहे. तसेच तेल गरम करून नंतर ते थंड करून आपल्याला यूज करायचं आहे. मेथीदाणे गरम करून ते बारीक करून घेतले, हिंग तळून घेतलं, हळद आणि मोहरी घेतली आहे. मोहरी थोडीशी तव्यावरती गरम केली आणि अशी जाडसर अगदी बारीक करून घेतली आहे. आता आपण अगदी या घरच्या 3-4 साहित्यामध्ये हे लोणचं बनवणार आहोत. अशा पद्धतीने मी लोणच्याच्या फोडी करून घेतल्या होत्या, ते चिरून घेतलं होतं. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हव्या तशा फोडी करू शकता. आता यामध्ये आपण जे घेतलेलं साहित्य आहे ते सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. सर्वात प्रथम मी सुरुवात केली ती हळदीपासून. एका मोठ्या अशा प्लेटमध्ये किंवा परात किंवा ताटात तुम्ही कशामध्येही या सर्व फोडी घ्या आणि त्यानंतर हे साहित्य घालायला चालू करा. मी 3 ते 4 चमचे हळद घातली. त्यानंतर मी ते मोठं मीठ यूज केलं आहे. एक वाटी मी ते मोठं मीठ घेतलं. जेवढा आंबा आहे त्या क्वांटिटीमध्ये, जेवढा कैऱ्या आहेत त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही मीठ घ्या. मिठाचा वापर लोणच्यामध्ये थोडासा जास्त केला जातो. आता मी काय केलं, हे एक सर्व फोड्यांना हे जे हळद आणि मीठ लावलं होतं ते सर्व मिक्स करून घेतलं, हाताने व्यवस्थित हलवलं आणि त्यानंतर एक भांडं घेतलं आणि त्या भांड्यावरती ही जी पुरणाची चाळण आहे ती ही ठेवली आणि त्यामध्ये हे सगळं जे मिक्स केलेलं आपण हळद आणि मीठ लावून या ज्या फोडी घेतल्या आहेत कैरीच्या त्या सर्व फोडी ठेवल्या. आणि आता हे का ठेवलं आहे तर ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्रावालं या मिठाने पाणी सुटतं आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व असं यामध्ये रात्रभर ठेवल्यामुळे हे सर्व पाणी गळलं. म्हणजे हे रात्रभर मी असं याच्यावरती प्लेट ठेवून झाकून ठेवलं होतं, त्याच्यामुळे जर याचं एक्स्ट्राचं जे सर्व पाणी होतं ते गळून गेलं आणि ते आपण यूज करणार नाहीत. आणि आता हे जे राहिलेल्या या रात्रभर ठेवलेल्या फोडी होत्या त्या सर्व आता एका अशा मी मऊ कपड्यावरती घेतल्या आणि आता ह्या सर्व पसरून ठेवणार आहोत. या कपड्यावरती या फोडी सर्व मी 2 तासासाठी सुकत ठेवणार आहे. 2 तास आपल्या या फोडी सुकून झाल्या आहेत. आता यामध्ये आपण घेतलेलं बाकी सर्व साहित्य घालून घेऊयात. मी मोठं मीठ घालणार आहे. घेताना आता मीठ तुम्ही फार कमी घाला, कारण आपण ऑलरेडी मीठ लावून रात्री भिजत ठेवलं होतं, ते मीठ यामध्ये छान मुरलं गेलं आहे. थोडीशी हळद घालणार आहे. हळदीची ही क्वांटिटी अगदी कमी घालायची. आणि जे मेथी दाणे आणि मोहरी आपण भाजून थोडीशी दाटसर अशी बारीक केली होती, अगदी जास्त पिठासारखी बारीक करायची नाही, तो मसाला लागला पाहिजे खाताना, अशी बारीक करून घ्यायची.
आणि यामध्येच मी लसणाच्या या ज्या लसूण सोलून पाकळ्या घेतल्या होत्या तो लसूण घ्यायचा. हेही तुमच्या आवडीनुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. म्हणजे अगदी फक्त 3 ते 4 साहित्यामध्ये म्हणजे मेथीदाणे आणि आपण मोहरी बारीक करून घेतली, लसूण, मीठ आणि हळद या फक्त 5 साहित्यामध्ये घरच्या साहित्यामध्ये हे आपण लोणचं बनवून घेतलं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आपण आणि मी अशा या काचेच्या 2 भरण्या स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतल्या होत्या. आता या भरण्यांमध्ये हे लोणचं आपण स्टोअर करून ठेवूयात. आणि हे लोणचं खायला अतिशय मस्त लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही बघू शकता मी या आणि सर्वात महत्त्वाचा आपला एक इन्ग्रेडियंट राहिला, एक स्टेप राहिली, ती म्हणजे हे तेल. आता हे सर्व भरण्या मी प्रथम सर्व भरून घेतल्या आणि त्यानंतर जे उकळून थंड केलेलं तेल होतं ते तेल याच्यामध्ये वरून टाकलं आणि अगदी पॅक बंद करून ठेवायच्या, म्हणजे अगदी टाईट झाकण लावून ठेवायचं. आणि अधूनमधून थोडंसं तुम्ही चेक करत देखील राहा की थोडं हलवायचं, म्हणजे खालीवर करायचं, मसाला एकसारखा लागतो. हे लोणचं अतिशय टिकतं आणि जसं मुरेल तसं खायलाही चव फार छान लागते. अगदी केल्या केल्याही तुम्ही खाऊन बघा, खायला फार मस्त लागतं. कोणताही एक्स्ट्राचा मसाला किंवा लोणचे मसाला, लोणच्याचा खार मसाला असं कोणतंही साहित्य न वापरता अगदी घरच्या घरी 4 ते 5 साहित्यामध्ये हे झटपट लोणचं बनतं आणि खायला म्हणाल तर आहा, इतकी टेस्ट लागते या लोणच्याला. अगदी तुम्ही बघता क्षणी तुम्हाला या लोणच्याशिवाय जेवणच जाणार नाही, एवढं मस्त लागतं. तुम्ही देखील ही लोणच्याची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.